नमस्कार मित्रांनो, मी Vishal Sir पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल MISSION OFFICERSवर. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना देण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ तयार करण्यात येतो आहे की आमच्या ॲप थ्रू मीन्स ॲपच्या थ्रू जे कोर्सेस आम्ही डेव्हलप केलेले आहेत त्यामध्ये टॉपिक वाईज कोर्सेस आता तुम्हाला मिळणार आहेत. टॉपिक वाईज म्हणजे तुम्हाला संपूर्ण कोर्स विकत घेण्याची, परचेस करण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला ज्या टॉपिकमध्ये अडचण असेल फक्त तो टॉपिक आणि एकदम कमीत कमी माफक दरामध्ये, किमतीमध्ये तुम्हाला तो मिळणार आहे की स्टार्टिंग फ्रॉम 20 रुपीज पर टॉपिक. कुठला पण टॉपिक तुम्ही निवड करा, म्हणजे ज्या टॉपिकमध्ये तुम्हाला अडचण असेल, असा टॉपिक निवडा. समजा तो पर्सेंटेज असेल किंवा प्रॉफिट अँड लॉस असेल, सिम्पल कंपाऊंड इंटरेस्ट असेल, टाइम अँड वर्क असेल, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज किंवा प्रोबेबिलिटी, परम्युटेशन, कॉम्बिनेशन, कुठलाही टॉपिक जर असेल तर तो टॉपिक तुम्हाला आता या टॉपिकनुसार तुम्हाला कोर्स परचेस करता येईल आणि तो सुद्धा फक्त स्टार्टिंग फ्रॉम 20 रुपीज पर टॉपिक. म्हणजे तुम्ही एखादा टॉपिक निवडला, समजा ॲव्हरेजेस म्हणजे सरासरी या टॉपिकमध्ये तुम्हाला अडचण असेल तर त्याचे सर्व शॉर्टकट्स आणि त्या टॉपिकशी रिलेटेड सर्व जे महत्त्वाचे प्रश्न असतील शॉर्टकटनुसार ते सर्व तुम्हाला फक्त 20 रुपयामध्ये तो टॉपिक कव्हर करता येईल. याचा अर्थ असा की तुम्हाला संपूर्ण कोर्स जो काही असेल, जे काही किंमत असेल तो विकत घेण्याची गरज पडणार नाही. फक्त 20 रुपयामध्ये तुम्हाला ज्या टॉपिकमध्ये अडचण असेल तो टॉपिक तुम्ही कव्हर करू शकता. आणि ही एक खूपच चांगली सुरुवात आहे आमच्या ॲप थ्रू की कमीत कमी पैशामध्ये, कमीत कमी रुपयामध्ये किंवा कमीत कमी खर्चामध्ये विद्यार्थ्यांना त्यांना जे अडचणी असतील ते दूर करण्याचा प्रयत्न आमच्या ॲप थ्रू करण्यात येत आहे. त्यासाठी करणे काय, तर त्यासाठी करणे तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन जर तुम्ही आमचा ॲप अजूनपर्यंत इन्स्टॉल केला नसाल तर प्ले स्टोअरवर जाऊन MISSION OFFICERS या नावाचा ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल शिवाय या व्हिडिओच्या सर्वात पहिल्या कमेंटमध्ये पिन करून कमेंट टाकण्यात येईल, याची लिंक टाकण्यात येईल. <clears throat> त्या लिंकवरूनही तुम्हाला या ॲपला तुम्हाला इन्स्टॉल करता येईल आणि तुम्हाला हा लोगो मिळेल बरं का. हा आमच्या कंपनीचा लोगो म्हणजे आमच्या क्लासचा लोगो आहे. या लोगोमध्ये जाऊन तुम्ही जर ॲप इन्स्टॉल केलं तर तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस मिळतील. त्यामध्ये कंप्लीट कोर्स पण मिळेल तुम्हाला. सरळ सेवा पाहिजे, MPSC पाहिजे किंवा बँकिंगचा पाहिजे किंवा इतरही कोर्सेस तुम्हाला मिळतील. शिवाय टॉपिक वाईज कोर्सेस जे 20 रुपीज पर टॉपिकनुसार हे सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने डिवाइड करण्यात आलेले आहेत. तुम्हाला टॉपिक वाईजही कोर्सेस परचेस करता येईल. फक्त 20 रुपयामध्ये तुमचा कंप्लीट टॉपिक कव्हर करता येईल. कंप्लीट टॉपिक, त्याच्यामध्ये 7-8 लेक्चर्स त्या टॉपिकशी रिलेटेड आणि भरपूर सारे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येईल.
राईट? तर आपलं या MISSION OFFICERS या ॲपला तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला या 20 रुपयामध्ये मीन्स मिनिमम 20 रुपयामध्ये पासून सुरुवात होतील असे तुम्हाला टॉपिक्स मिळतील. राईट? यामध्ये काय काय येत आहे पुन्हा, तर थोडं आपण जर बघू की कोणते कोणते कोर्सेस आहेत यामध्ये तर यामध्ये बघा MPSC, सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक व इतर स्पर्धा परीक्षा, महाराष्ट्र शासनाशी रिलेटेड कुठल्याही स्पर्धा परीक्षा जर तुम्ही देत असाल तर त्यामध्ये सुद्धा टॉपिक नुसार कोणताही कोर्स तुम्हाला परचेस करता येईल आणि तो फक्त 20 रुपयामध्ये, 20 रुपयामध्ये. त्यामध्ये कोणते कोणते टॉपिक्स आहेत थोडं याला पण बघूया. त्यामध्ये कोणते कोणते टॉपिक्स आणि याशिवाय की तुम्हाला शेकडेवारी पूर्ण मिळेल, म्हणजे पर्सेंटेज, टक्केवारी, त्याचे शॉर्टकट्स आणि ट्रिक्स आणि क्लुप्त्या सर्व इन्स्टंट प्रश्न बघितल्याबरोबर कसा त्याचं उत्तर काढायचं हे सर्व जवळपास 8 ते 10 लेक्चर शेकडेवारीचे असतील. नफा आणि तोटा मिळेल तुम्हाला, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज याचे सर्व शॉर्टकट संपूर्ण, काळ आणि काम, वेळ, वेग आणि अंतर म्हणजे टाइम, स्पीड अँड डिस्टन्स याचे सुद्धा शॉर्टकट्स आणि याचे सुद्धा वेगळे तुम्हाला प्रकरणं मिळतील. त्यामध्ये बोट अँड स्ट्रीम पण असेल बरं का, आणि जनरल उदाहरणे, शिवाय प्रॉब्लेम ऑन ट्रेन्स म्हणजे रेल्वेवरील उदाहरणं सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळतील. सरासरी, गुणोत्तर प्रमाण, त्यानंतर लसावी, मसावी, घातांक, पाण्याची टाकी आणि नळ, मिश्र प्रश्नावली मीन्स मिसलेनियस, या मिश्र प्रश्नावलीला अंडर एस्टिमेट करू नका, याचे 3-4 प्रश्न तुम्हाला परीक्षांमध्ये पडतात बरं का. हा सुद्धा टॉपिक तुम्हाला इथे मिळेल. शिवाय परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन, सहसा पुस्तकांमध्ये हा टॉपिक मिळत नाही, हा सुद्धा टॉपिक तुम्हाला इथे मिळेल. शिवाय प्रोबेबिलिटी म्हणजे संभाव्यता, हा सुद्धा तुम्हाला मिळेल. याच्यावरही आजकाल सर्व परीक्षांमध्ये प्रश्न पडत आहेत. त्यानंतर बेसिक मॅथ्स, बेसिक मॅथ्समध्ये तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार पासून तर फ्रॅक्शन, फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांक, मिश्र अपूर्णांक, डेसिमल पॉईंट आणि सर्व शॉर्टकट्स या बेसिक मॅथ्समध्ये मिळतील. शिवाय मिक्सचर अँड एलिगेशन्स, मिश्रण आणि संमिश्रण व इतर सर्व प्रकरणे, याशिवाय पण इतर भरपूर सारी प्रकरणे यामध्ये कंपाईल करण्यात आलेली आहेत. तर हे सर्व प्रकरणे तुम्हाला मिळतील आणि तेही फक्त 20 रुपयामध्ये तुम्हाला कुठलाही टॉपिक सिलेक्ट करता येईल, कुठलाही टॉपिक शिकता येईल 20 रुपयामध्ये, म्हणजे कंप्लीट नॉलेज तुम्हाला मिळेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवर जाऊन MISSION OFFICERS या नावाचा ॲप इन्स्टॉल करायचं आहे, हे मी ऑलरेडी सांगितलं आहे. शिवाय हे तर झालंय सरळ सेवा किंवा MPSC. त्याशिवाय बँकिंग, तुमच्यापैकी कोणी जर बँकिंगची तयारी करत असेल किंवा SSCचे CGL किंवा CHSL यांच्या तयाऱ्या जर करत असतील तर यांच्यासाठी पण विशिष्ट टॉपिक तयार करण्यात आलेले आहेत आणि ते सुद्धा त्यांचे प्रश्न जे आहेत ते सर्व इंग्रजीमध्ये, इंग्रजी माध्यमातून घेण्यात आलेले आहेत की सर्व प्रकरणांचे प्रश्न इंग्रजी माध्यमातून तुम्हाला मिळतील. इथे सर्व प्रकरणांचे प्रश्न इंग्रजी माध्यमातून. त्यामध्ये all topics of quant, quant means quantitative aptitude and logical reasoning, जे तुम्हाला बँकिंग, SSC या परीक्षांमध्ये असतं, हे सर्व टॉपिक्स कंपाईल करण्यात आलेले आहेत आणि तेही मिनिमम दरामध्ये, कमीत कमी दरामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज याला शिकता येईल विथ प्रॉपर शॉर्टकट्स. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी शॉर्टकट्स इथे मिळतील. शॉर्टकटनुसार प्रश्नांची उत्तरे कशी काढायची हे सर्व तुम्हाला शिकता येईल आणि एकदम माफक दरात कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला हे प्रकरणे उपलब्ध करण्यात आलेले आहेत आमच्या ॲप थ्रू. तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ गमावू नका, म्हणजे लवकरात लवकर आमचं MISSION OFFICERS नावाचं ॲप इन्स्टॉल करा आणि कमीत कमी दरामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी पैशामध्ये सर्वच्या सर्व प्रकरणांचं नॉलेज किंवा ज्ञान प्राप्त करा. कारण समोर येणाऱ्या ज्या काही परीक्षा असतील त्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे तर खूप विद्यार्थ्यांना अडचणी असतात, त्या अडचणी तुम्ही रिपेअर करा किंवा सॉल्व्ह करा आणि समोरच्या परीक्षा लवकरात लवकर उत्तीर्ण करा. कुठेतरी तुमची निवड व्हायलाच पाहिजे, ही माझी सदिच्छा नेहमी तुमच्यासोबत राहीलच. राईट? हा एक छोटासा एक व्हिडिओ तुमच्यासाठी माहितीसाठी तयार केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर पोहोचत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ कामाचा आहे तर तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांनासुद्धा याची माहिती पोहोचवा की कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला बाहेर क्लासेस लावण्याची गरज नाही. 15 ते 20 हजार रुपये किंवा 30-40 हजार रुपये बँकिंग किंवा SSCचे चार्जेस आहेत ऑफलाईनचे, इतके खर्च न करता 20 ते 30 रुपयामध्ये तुम्हाला सहज टॉपिकचं नॉलेज मिळतं आहे आणि घरी बसून तुम्ही स्वतःला तयार करू शकता, स्वतः अभ्यास करू शकता. राईट मित्रांनो, तर हा व्हिडिओ आता तात्पुरता इथेच थांबवत आहे. पुन्हा आपण भेट करूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. ही माहिती जर तुम्हाला काही डाऊट्स असतील किंवा तुमचे काही सजेशन्स असतील किंवा काही तुमच्या तक्रारी असतील, तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. मी नक्कीच भेट करेल तुमची पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then all of you, thank you so much. Thank you.